Preview. Preview.
खांडबारा रेल्वे बोगद्याचा रस्ता 3 दिवसात खाली दाबला गेला. ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळे नागरिकांचे हाल. खांडबारा नवापूर तालुक्यातील खांडबारा गावाचा रेल्वे बोगदा हा एकमेव मार्ग असून परिसरातील हजारो नागरिक याच मार्गावरून ये जा करतात. मात्र या महत्त्वाच्या रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम केल्यामुळे अवघ्या 3 दिवसातच रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे. ठेकेदाराने केलेल्या निष्काळजीपणामुळे आता या बोगद्याच्या रस्त्यावरून चालणेच महाग झाले असून दुचाकी स्वारांसह पादचाऱ्यांनाही अपघात होण्याचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यातूनच ठेकेदाराच्या कामावर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले असून संबंधित प्रशासन व रेल्वे विभागाने तात्काळ लक्ष घालून ठेकेदारावर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. निकृष्ट दर्जाचे काम, निष्क्रिय देखरेख आणि प्रशासनाचे दुर्लक्ष यामुळे खांडबारा रेल्वे बोगदा आज अपघाताचा सापळा ठरत आहे. लहान मोठ्या अपघातापासून ते मनस्तापापर्यंतचा त्रास आता सामान्य नागरिकांना भोगावा लागत आहे. या गंभीर प्रकरणाची चौकशी करून दोषींवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा गावकऱ्यांचा संताप अधिकच उफाळून येईल हे नक्की. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaazNews, खांडबारा.